प्राजक्ताताई आणि आजी, उंदराला मांजर साक्ष.
किंवा
आग लगे बस्ती में अपन अपनी मस्ती में असं कोण असतं?
पूर्णाजी. डोक्याचा आणि जिभेचा काही कनेक्शनच नसलेला माणूस.
ज्ञानेश नागराज.
तुम्ही सगळे खूप ऑफ कॅमेरा धमाल करत असता हे आम्ही नेहमीच बघतो. मी यांना काही म्हणी सांगते, त्याच्या हिशोबाने कोण सेटवर असतं हे मला सांगायचं, ठीक आहे? बरं.
अमित सगळं सांगू शकेल, त्याला मी म्हणी बऱ्याच शिकवल्यात.
हम्म.
अमितला आधीच घाम फुटला.
बॉम्ब फुटतात माझ्यावरती एक कर.
असे सनई चौघड्याचं काहीतरी कळलं.
त्याने ड्रम म्हणाला, बँड म्हणाला, सगळं म्हणून झालं.
बरं, एका माळेचे मणी असे जर तीन व्यक्ती असतील तर ते कोण आहेत?
अर्जुन, चैतन्य, अश्विन.
हां, म्हणू शकतो. हो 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 म्हणू शकतो.
म्हणजे इन्स्टंट.
हो.
हां.
उंदराला मांजर साक्ष.
sayali arjun.
हां.
नाही नाही, ऑफ कॅमेरा नाही, पण
ऑन
अ, ओके.
कॅरेक्टर वाईज ना, किंवा उंदराला मांजर साक्ष.
मोनिका आणि मयुरी.
मग नाही नाही, आता गोड खाण्याच्या बाबतीत जर का आलं तर अर्जुन आणि आजी, म्हणजे अमित आणि आजी
मॉर्निंग. आज
आजी
किंवा प्राजक्ताताई आणि आजी, उंदराला मांजर साक्ष, गोड खायचं.
किंवा आमचे डिरेक्टर सचिन सर आणि हे सगळे.
तुला माहिती, मी गाजर हलवा आणला होता तुमच्यासाठी आणि तुझ्यावरचा पण ह्यानी खाल्ला.
डबा धुवून मिळाल्यासारखा मिळाला असेल ना परत.
तुम्ही आमच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि सोडून दिलं.
हिने हिने सांगितलं की दुसऱ्यांसाठी पण आहे, म्हणून मी तो डबा दे. नंतर असं
आग लगे बस्ती में अपन अपनी मस्ती में असं कोण असतं?
पूर्णाजी. खरं बोलले की नाही?
काही माझं नेकलेस ठीक आहे ना.
म्हणजे तिकडे आम्ही डेथ सिक्वेन्स का शूट करत असे ना, ज्योतिताईच, अरे मला नेकलेस द्या ना.
आणि दुसरं असं तिचं धनुष्यबाण आम्ही म्हणतो तिला धनुष्य, इथून धनुष्यबाण असं येतं तिचं.
आणि मेकअप मेकअप लिपस्टिक.
काहीतरी वेगळीच कॉन्सेप्ट आहे यार. म्हणजे बरं, इकडे आड तिकडे विहीर अशी सिच्युएशन कधी झाली होती सेटवर आणि तुम्ही ती फुल फनी वेमध्ये घे, कारण मला असं वाटतं हनीमूनच्या सिक्वेन्समध्ये
नाही, बरेचदा झालं आहे असं.
हां.
आणि म्हणजे स्विमिंगमध्ये हिच्यासोबतच झालं होतं. ही जेव्हा हातगाडीवरती उभी राहते आणि ते खूप आणि ते स्विमिंग पूलमध्ये उडी मारायची आहे, ते सगळं होतं.
हो, असं बरंच, म्हणजे मी पाण्याची मला भीती वाटते तेव्हा पूलमध्ये मला ढकलते, त्यामुळे मला असं झालं होतं म्हणजे नको मला यातनं नका ठेवूया सिक्वेन्समध्ये, हेही म्हणू शकत नव्हते कारण दोनच जणं होते तिथे, मग पाण्यात ढकलायचं म्हणजे ते झालं होतं.
आणि फाईट सिक्वेन्स
पण बहुतेक वेळा असं कुठलाही स्टंट करायचा असेल तर होतच तुमच्या दोघांच्याही बाबतीत ना, कुठेतरी वर अ, थरांवरच चढायचं आहे.
दहीहंडी होती.
दहीहंडी होती.
हो.
हां.
आणि दहीहंडी मी आहे खरं सांगू ना तर मी लहानपणी खूप चढलो आहे, पण त्यानंतर आयुष्यात कधी बघितलं नाही आहे. आणि without any harness, without support वरती जायचं आणि वरती जाऊन रोमॅन्स करायचं.
अ, उचलली जीभ लावली टाळ्याला असं कोण वागतं?
उचलली लावली टाळ्याला.
वाटेल ते बोल.
वाटेल ते बोलणारा माणूस, म्हणजे डोक्याचा आणि जिभेचा काही कनेक्शनच नसलेला माणूस.
विचार. ज्ञानेशदा. ज्ञानेशदा. नागराज.
नागराज,
नागराज.
ज्ञानेश दादा.
अरे यार, त्यांना कळेल असं कोणतरी सांगा.
नागराज.
ज्ञानेश दादा म्हणजे
नागराज,
नागराज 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 काका.
नागराज. नागराज हां.
मस्तीच्या बाबतीत आहे. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं.
Your pranks.
हा वाकडाच आहे.
हा वाकडाच आहे.
बरं, ह्याची स्माईल आमिर खान सारखी, असं कोणाला म्हणजे वाटतंय की हे
हो, आम्ही नेहमी म्हण सांगतो याला. हो.
म्हणजे हे पहिली नाही आहे, बऱ्याचदा
नाही नाही, हो ऐकलं नाही.
नाही
मी एवढं बघितलंच नाहीये.
आले वाटते नाही.
आम्ही आधीच सांगितलं होतं, पहिल्या वर्षी सरच सांगितलं, सरांनी सांगितलं, गोखले सरांनी.
मी तर त्याला खूप वेगळी एक घाणेरडी हे दिली होती,
ते जाऊ दे.
इथे नको, कॅमेरावर नको.
त्यामुळे त्याच
कर नाही त्याला डर कशाला. म्हणजे प्रँक करून तो माणूस असा वावरतो सेटवर जसं की भाई मैंने कुछ किया.
असे प्रँकच मुळात आमच्याकडे होतच नाहीत.
प्रँकच होत नाही, कोणीच प्रँक करत नाही.
हां, आम्ही मजा मस्ती करतो सगळे.
हां, मजा मस्ती असेल बट प्रँक कोणीच केले नाही.
फक्त एक एकमेकांचं लेग पुलिंग करायचं असेल तर आम्ही करू, बोलू आम्ही.
हां.
प्रँक कधीच कोणी करत नाही माझ्या आमच्या सेटवर.
अपमान करतो खूप आम्ही, असं तोंडावर वाईट साईड बोलतो, पण प्रँक कसं आहे, प्रँक नाही.
हां, बट प्रँक अजून केलेच नाही आहेत असे.
Thank you so much.
Thank you, thank you.